नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला 5 डिसेंबर प्रोमोमध्ये लीला घाईघाई ऑफिसमध्ये येते आणि पर्समध्ये काहीतरी शोधत असते. एजे तिच्याकडे बघत असतो. लीला फोन करते आणि म्हणते, विश्वादादा, तुम्ही स्कूटी आणली आहे ना? ठीक आहे ठीक आहे, मी आलेच. एजे तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, लीला, ऑफिस टाईम, यावेळेस फक्त ऑफिसचे कामं करायचे असतात, घरचे नाही. लीला म्हणते, एजे बाजूला व्हा, मी ऑफिसच काम करते. ती आता बाहेर जाते आणि म्हणते, विश्वादादा चावी द्या. तो म्हणतो, पण लीला वहिनी. पण लीला काय ऐकत नाही आणि चावी घेऊन निघून जाते. एजे म्हणतो, ही कुठे गेली? तो विश्वाला फोन करतो. विश्वा म्हणतो, एजेंचा फोन ऑफिसच्या ऑफिसमध्ये? तो म्हणतो, हा सर. एजे म्हणतो, लीला कुठे गेली? तो म्हणतो, माहीत नाही, चावी घेतली आणि लगेच गेल्या. एजे म्हणतो, हेल्मेट दिलं? तो म्हणतो, नाही नाही, लगेच देतो. लीला गाडी चालू करत असते. तेवढ्यात विश्वास जातो आणि म्हणतो, हे घ्या हेल्मेट, तुमचं डोकं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. लीला पटकन हेल्मेट घालते. एजे त्याच्या ड्रायव्हरला फोन करून म्हणतो, तू कुठे आहे? तो म्हणतो, पार्किंगमध्ये. एजे विचारतो, लीला मॅडम दिसल्या का? तेवढ्यात लीला त्याच्या समोरून जात असते. तो म्हणतो, हे काय मॅडम माझ्या समोरून चालल्यात. एजे म्हणतो, लीला मॅडमच्या सेफ्टीसाठी तू त्यांचा पाठलाग कर आणि मला सारखे अपडेट देत राहा. तो म्हणतो, हो सर. लीला टेम्पोचा पाठलाग करत असते. तेवढ्यात ड्रायव्हर आरशातून बघतो आणि म्हणतो, ही बाई आपला पाठलाग करते का? बोरके आरशातून बघत म्हणतात, अरे ह्या लीला मॅडम आहे, एजे सरांच्या वाईफ. आता आपण मेलो, जोरात गाडी चालव. एजे ड्रायव्हरला फोन करून म्हणतो, लीला मॅडम कुठे गेल्या? तो म्हणतो, सर हे काय माझ्यासमोर आहे, टेम्पोचं पाठलाग करतायत. एजे म्हणतो, what? तो म्हणतो, हो सर, मी पण त्यांना फॉलो करतोय. एजे म्हणतो, त्यांची काळजी घे आणि मला अपडेट देत राहा. तो म्हणतो, हो सर. लीला काय टेम्पोचा पिछा सोडत नाही. आता बोरकेला चांगलाच घाम फुटतो. एजे ड्रायव्हरला पुन्हा फोन करतो. ड्रायव्हर म्हणतो, सर लीला मॅडमने कट मारला. एजे म्हणतो, काय? लीलाचं काय चाललं हे त्याला काय कळत नाही. तो ड्रायव्हरला म्हणतो, मॅडमची सेफ्टी महत्त्वाची, तू लक्ष दे. टेम्पोचा ड्रायव्हर आरशात बघतो आणि म्हणतो, सर गेली ती. बोरके म्हणतो, बरं झालं, आता लवकर चल. तो आता वळण घेतो आणि समोर लीला उभी असते. तो एकदम गाडी थांबवतो. बोरके म्हणतो, अरे काय करतोय? तो म्हणतो, सर समोर बघा, मॅडम उभा आहे. लीला म्हणते, थांबा आता तुम्हाला दाखवते. ती टेम्पो मागे जाते आणि म्हणते, कुलूप उघडा. आता बोरकेची ततममय होत असते, पण लीला ओरडते, सांगते ना दार उघडा. आता टेम्पोचं दार उघडतं. लीला वर चढते आणि बघते तर एका बॉक्समध्ये दोन दोन बॉक्स असतात, एक एजेच्या नावाचं आणि दुसरं फूड प्रोडक्ट नावाचं. ते बघून लीला चांगली शॉक होते. ती म्हणते, हे तर एजंटच्या नावाचे बॉक्स आहेत, चला गाडी पुन्हा मागे घ्या. लीला ऑफिसमध्ये गेल्यानंतर बोरकेला म्हणते, खरं खरं सांगा, हे सगळं कुणी केलं? बोरके म्हणतो, मॅडम मी सांगतो.
तेवढ्यात लिफ्टच्या बाहेर प्रमोद आणि विराज येत असतात. तो आता त्यांच्याकडे बोट दाखवतो. आता लीलाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, विराज आणि प्रमोद, हे कसं शक्य आहे? पण आता दोघांना एजेसमोर उभा करतात. एजे म्हणतो, स्वतःच्या कंपनीमध्ये फ्रॉड करताना तुम्हाला लाज नाही वाटली? पण काय गोंधळ चालला हे काय विराज आणि प्रमोदला कळत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.